उपवासानंतरची ही प्रसाद समान थाळी सजवायला सुरुवात करूया. तर आज आपण एकादशीचा पवित्र उपवास पूर्ण केला आहे. उपवासानंतर काय खावं हे फार महत्त्वाचं असतं, म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे काही खास हलकी पचायला सोपी, ज्या उपवासानंतर खाल्ल्या तर शरीराला नवचैतन्य मिळते आणि चवीलाही तृप्ती मिळते. चला तर पाहूया रेसिपी. तर आज आपण शेवाळ्याची खीर आणि वांगं टाकून भिरडं पाहणार आहोत. नमस्कार, मी रसिका, तुमचं सगळ्यांचं आपल्या या चॅनलवर मनापासून स्वागत. तर इथे एक वाटी वाल घेतले आहे आणि हे वाल दोन ते तीन पाण्याने धुवून गरम पाण्यात रात्रभर भिजत ठेवले होते. आता या वालाचे साल काढूयात. त्यासाठी सकाळी यामधलं पाणी काढून टाकलं आणि यामध्ये दुसरं गरम पाणी घालून झाकण ठेवून पंधरा मिनिटं ठेवले होते. यामुळे वालाचे साल पटकन निघते, जास्त वेळ लागत नाही. या पद्धतीने वालाचे साल काढून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने वालाचे साल काढून घेत आहे. तर याच प्रकारे आपण सगळी वालाचे साल काढून घेऊया. तर इथे मी सगळे वाल सोलून घेतले आहे. आता मसाला पाहूया. त्यासाठी त्यासाठी कोथिंबीर, अर्धा टोमॅटो, थोडं ओल्या खोबऱ्यांचे काप, अर्धा इंच आलं आणि दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतल्या आहेत आणि दोन मीडियम साईजचे कांदे कट करून भाजून घेत आहे. आता याच तव्यावर ओल्या खोबऱ्याचे काप पण भाजून घेऊया. थोडं तेल टाकून खोबरा आणि कांदा भाजून घेतला आहे. खोबरा चांगला भाजला गेला आहे. आता हे काढून घेऊया. आणि हे भाजलेलं सगळं मिक्सरच्या डब्यामध्ये घालून बारीक वाटून घेऊया. तर भाजलेला खोबरा, कांदा, लसूण, आलं, टोमॅटो आणि कोथिंबीर हे बारीक मिक्सरमधून वाटून घेऊया. या प्रकारे हे वाटून घेतलं आहे. आता फोडणी घालूया. तर इथे फोडणीसाठी एक कुकर घेतला आहे आणि कुकरमध्ये मध्ये तेल घालूयात. तुम्ही तेल कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं आहे, त्याच्यात कढीपत्ता आणि ठेचलेलं लसूण घालूयात आणि थोडं परतून घेऊया. आता यामध्ये वाटलेलं मसाला घालूया. आज वालाची भाजी मी कुकरमध्ये बनवत आहे. एक शिटीमध्ये लगेच भाजी शिजते. तुम्ही ही भाजी टोप किंवा कढईत पण बनवू शकता. तर वाटण थोडं परतून घेऊया. वाटण थोडं परतून झालं की यामध्ये मसाला घालूयात. मसाल्यामध्ये लाल तिखट, हळद, गरम मसाला आणि धने पावडर. चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. कोकणामध्ये वालाचं बिरडं श्रावणमध्ये गणपतीमध्ये हमखास बनवला जातो. तर पाहू शकता मसाला चांगला परतला गेला आहे. आता यामध्ये सोललेलं वाल घालूयात. तर इथे मी एक वांगी कट करून घेतली आहे. याऐवजी तुम्ही एक बटाटा पण घालू शकता. तर अशा मोठ्या तुकड्यांमध्येच कट करून घेतला आहे. हे चांगलं परतून घेऊया. ही भाजी फक्त पाच ते दहा मिनिटात बनते. तर या प्रकारे आपण ही भाजी बनवून बघा. यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालूयात. तुम्हाला कितपत जाड पातळ रस्सा पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी घाला. चांगलं मिक्स करूयात. चवीपुरतं मीठ घालूयात आणि झाकण लावून एकच शिट्टी काढूयात. तर इथे मध्यम आचेवर एक शिट्टी काढून घेतली आहे. वाव, पाहू शकता भाजी किती चमचमीत आणि झणझणीत झाली आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि सर्व करूयात. तयार आहे वाल्याचं बिरडं. आता आपण शेवयाची खीर पाहूया. त्यासाठी इथे एक लिटर दूध घेतलं आहे आणि हे कच्चंच आहे, तापवलेलं नाही. आणि ही बारीक शेवई घेतली आहे आणि साखर आणि काजू. तर सर्वप्रथम गॅसवर कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये एक चम्मच तूप घातलं आहे. तूप गरम झालं, यामध्ये शेवई घालूया आणि शेवई थोडी भाजून घेऊया. मी नेहमी खीर बनवताना कच्चंच दूध वापरते, त्यामुळे खीराची टेस्ट खूप छान होते. तर यामध्ये मी आणखी एक चम्मच तूप घालून घेत आहे. मला तूप थोडं कमी वाटत आहे. तर शेवई भाजत मला आत्तापर्यंत दोन मिनिटं झालेली आहे. शेवई थोडी भाजली की यामध्ये दूध घालूयात. तर इथे मी एक लिटरमधून अर्धाच लिटर दूध घालणार आहे आणि अर्धा लिटर असंच ठेवलं आहे. तर इथे अर्धा लिटर दुधासाठी मी एक छोटी वाटी शेवई घेतली होती. दुधाला उकळी येईपर्यंत असंच हलवत राहायचं आहे.
उकळी आली की आता यामध्ये साखर घालूयात. आवडीनुसार साखर घाला. इथे मी अर्धी वाटी साखर घातली आहे. आता कट केलेले काजू घालूयात आणि थोडी वेलची पूड घालूयात. तर सुरुवातीपासून आत्तापर्यंत दहा मिनटं झाली आहे. दहा मिनिटात तर तयार आहे शेवईची खीर. तर तुम्हाला वालाचं बिरडं आणि शेवयाची खीर कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या मित्र मैत्रिणी नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करा. प्लीज एक लाईक करा. धन्यवाद.